उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत सर्वच पक्षाच्या जागा वाटपाचा तिढा सुटत नव्हता. अखेर इच्छुक उमेदवारांची मनधरणी करत सोमवारी दिनांक 17 नोव्हेंबर रोजी इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले आहेत. या दरम्यान आमदार महेंद्र थोरवे, भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे शेकापकडून शक्तीप्रदर्शन करण्यात आले. महायुतीमधील शिंदे गट, भाजप आणि आरपीआय पक्षाने युती केली आहे. तर अजित पवारांची राष्ट्रवादी, ठाकरे गट, शेकाप पक्षाने परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आघाडी केली आहे. शिंदेंच्या शिवसेनेतील अनेक दिग्गजांचे तिकीट कट केल्याने उमेदवारी मिळवण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केल्याने पक्षाची ताकद वाढली आहे. शिंदे गटाचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यासह नगरसेवक पदाचे 22, भाजप 8 आणि आरपीआय पक्षाला एक जागा सोडली असून त्यांनी शिंदेंच्या चिन्हावर उमेदवारी अर्ज भरला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने थेट नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सुनील पाटील, नगरसेवक उमेदवार 24, शेकाप 8, ठाकरे 9 उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. त्यामुळे उमेदवारी अर्ज जास्त भरल्यामुळे त्यांच्यामधील जागा वाटपाचा तिढा सुटला नसून इच्छुकांची मनधरणी करून उमेदवारी मागे घेण्यासाठी विनवणी करण्यासाठी सुधाकर घारे यांच्यासमोर मोठे आव्हान आहे. शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिळफाट्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत अजित पवारांची राष्ट्रवादी, ठाकरे शेकाप आणि शिंदे गट, भाजपचे कार्यकर्ते आमनेसामने आले होते. यावेळी दोघांनीही शक्तीप्रदर्शन करत नगरपालिकेत उमेदवारी अर्ज भरले. उमेदवारी भरताना सुधाकर घारे आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी एकमेकांकडे बघितले जरी नसले तरी विरोधी उमेदवारांनी हस्तांदोलन करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान उमेदवारी अर्जांची 18 नोव्हेंबर रोजी छाननी होणार असून 25 तारखेला अर्ज मागे घेण्याची तारीख आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.